मकर संक्रांत जवळ आलेली आहे, तर सर्वांच्या घरी आता असेच गोड गोड खुसखुशीत तिळाचे लाडू बनणार आहेत. तर मी झटपट असे तिळाचे लाडू पटापट बनवून मुलांना देखील खायला दिले. मुलांनी खूप मजेशीर खाल्ले खुसखुशीत असे तिळाचे लाडू. तर याची आपण रेसिपी बघूया. त्या अगोदर त्याचे साहित्य फक्त दोन सामानात आपण तिळाचे लाडू बनवू शकतो. तर पाव किलो मी सफेद तीळ घेतलेला आणि त्याच अंदाजे पाव किलो गूळ मी चिरून घेतलेला आणि शेंगदाणे तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता किंवा नाही टाकलात तरी चालेल. आणि दोन चम्मच घी. शेंगदाणे ऑप्शनल आहे, नाही घेतलात तरीही चालेल. तर एक फ्राय पॅन गरम करायला ठेवलेला. गरम झाल्याच्या नंतर तीळ त्यामध्ये टाकून चांगले तीळ देखील खुसखुशीत भाजून घेतलेले व्यवस्थित. तिळाचा सुगंध येईपर्यंत तीळ मस्त आपल्याला भाजून घ्यायचे, जास्त करपून घ्यायचे नाही आहेत. थोडाफार कलर आणि सुगंध आल्यावरती आपल्याला तीळ काढून घ्यायचे. तर सर्वात प्रथम तीळ भाजून घेतले. तीळ भाजून तिळाचा चांगला सुगंध आलेला आहे. तीळ भाजून झालेले आहेत. आता शेंगदाणे तुम्ही जर टाकत असाल तर शेंगदाणे देखील चांगले म्हणजे काळपट होईपर्यंत भाजायचे नाही आहेत. थोडासा रंग आणि त्याचा देखील सुगंध येईपर्यंत आपल्याला शेंगदाणे व्यवस्थित भाजून घ्यायचे. शेंगदाणे देखील भाजून झालेले आहेत. तर त्याच्या साली मी हाताच्या साहाय्याने काढून घेणार आहे आणि शेंगदाणे ओबडधोबड असे आपल्याला वाटून घ्यायचे किंवा तुम्ही खलबत्त्यात देखील ओबडधोबड ठेचू शकता. तर बघू शकता मी ओबडधोबड काढून घेतले. मिक्सरमध्ये टाकल्यावरती त्याचा चांगला चुरा होतो म्हणून मिक्सरमध्ये नाही टाकले. त्यानंतर त्याच फ्राय पॅनमध्ये मी एक चम्मच घी टाकून घेतलेले आहे आणि जे आपण चिरून ठेवलेलं पाव किलो गूळ ते ह्यामध्ये आपल्याला गुळाचा पाक तयार करायचा आहे. तर गूळ टाकून घेतलेले व्यवस्थित सगळं.
घी आणि गूळ व्यवस्थित अगोदर मिक्स करून घेतलेलं. त्यानंतर आपल्याला पाक करण्यासाठी थोडंसं नावापुरतं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर थोडंसं मी यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. त्यानंतर चांगला याचा पाक करून घ्यायचा आपल्याला. स्लो फ्लेमवरती मी अगोदर पूर्ण व्यवस्थित गूळ मिक्स करून घेते. त्यानंतर मीडियम मोडवरती मी याचा पाक करून घेतलेला थोड्या वेळाने. तर पूर्ण गूळ वितळून झाल्याच्यानंतर याचा पाक तयार होण्यासाठी रेडी झालेला आहे. तर आता मी मीडियम फ्लेमवरती गॅस ठेवून याचा पाक रेडी करून घेते. तर पाक तयार झाला हे आपल्याला ओळखायचं असेल तर कसं ओळखायचं हे मी देखील ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर बघा तुम्ही पुढे मी पाक तयार झालेला आहे ते कसा ओळखायचं सांगितलं आहे. तर पाक तयार झालेला आहे की नाही हे आपल्याला एका छोट्याशा वाटीमध्ये पाणी घेऊन त्यात हे गुळाचा थेंब टाकायचे दोन चार. तर व्यवस्थित झालेला नव्हता पाक, कारण की तो पातळच वाटत होता पाण्यामध्ये. त्यामुळे मी पुन्हा एकदा एक ते दोन मिनटं व्यवस्थित याला उकळून घेतलेला आहे. त्यानंतर अगोदर मी हाताच्या साहाय्याने देखील बघून घेतलेलं, तर झालेलं व्यवस्थित घट्ट. तर पुन्हा तुम्हाला आता पाण्यामध्ये टाकून मी दाखवते की पाक तयार झालेला आहे की नाही. त्याच पाण्यामध्ये पुन्हा मी दोन तीन थेंब पाकाचे टाकून घेतलेत गुळाचे आणि बघू शकता की मस्त असा वडी तयार झाली आणि पाण्यात टाकताच आवाज आला, जर पाकाचा खटखट आवाज येत होता म्हणजे आपला हा पाक रेडी झालेला आहे. त्यानंतर तयार पाक झाल्याच्या नंतर आपल्या आपण जे तीळ आणि शेंगदाणे भाजून ठेवलेले ते ह्यामध्ये आपल्याला ॲड करून घ्यायचे. आणि हे दोन्ही आपल्याला जिन्नस व्यवस्थित पाकामध्ये मिक्स करून घ्यायचे. तर पूर्णपणे व्यवस्थित मिक्स करून झाले आणि आपल्या फ्राय पॅनला अजिबात चिकटत नाही, म्हणजे आपलं व्यवस्थित लाडू बनवण्यासाठी हे पाक आणि आपलं सारण तयार झालेलं आहे. तर संपूर्ण मी तीळ वगैरे व्यवस्थित काढून घेतलेलं.
त्यानंतर एका ताटामध्ये आपल्याला हे सर्व काढून घ्यायचं आहे. पूर्ण व्यवस्थित काढून झाल्याच्यानंतर लाडू वळायसाठी बसलेली. तर गरम जेव्हा असतं आपलं सगळं सारण तेव्हाच ते लाडू व्यवस्थित वळून निघतात. तर हाताला थोडंसं आपण घी लावून हे लाडू पटापट असे वळून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता की मस्त असा गोलाकार आकार येत आहे. तर पूर्ण असेच लाडू मी व्यवस्थित हाताला घी लावून, एकदा जरी घी लावली तरी ठीक आहे. त्यानंतर व्यवस्थित गोलाकार प्रकारे मी हे लाडू वळून घेतलेले. तर खूप अगदी सोपी रेसिपी आहे आणि लाडू मस्त खुशखुशीत असे तयार झालेले. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल झटपट तर पटकन मला सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा तुम्हाला ही अगदी सोपी रेसिपी कशी वाटलेली आहे. पुढे देखील आपण नवनवीन रेसिपी घेऊन येत राहू. तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला मात्र विसरू नका, जेणेकरून आपली रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर आणि कमेंट्समध्ये देखील नक्की सांगा, शेअर करा, लाईक करा. तर thank you so much माझी पूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल. तर असेच मी झटपट पटापट लाडू वळून घेतलेले आहेत. तर आपले तिळाचे लाडू असे तयार आहेत आणि मस्त गोड गोड खुसखुशीत लागत होते. मुलांना देखील खूप आवडलेले. तुम्ही देखील बनवा आणि संक्रांतीला घर सगळ्यांना तिळाचे लाडू द्या आणि तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असा देखील संदेश द्या. तर भेटूया आपण आता पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.